नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इस्रो भारत व नासा अमेरिका संशोधन केंद्र विद्यार्थी भेट उपक्रम इयत्ता पाचवी ते इयत्ता सातवीकरिता राबविण्यात येत आहे रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या मार्फत. आणि या उपक्रमाच्या अनुषंगाने जी निवड चाळणी परीक्षा होणार आहे, या निवड चाळणी परीक्षेतील घटकानुसार नमुना प्रश्नपेढी भाग एक एकोणीस हा आपण आज या ठिकाणी प्रसारित करीत आहोत. तर रोगराई, महामारी, रोगप्रतिबंध व लसीकरण या घटकाच्या अनुषंगाने आपण काही प्रश्नांचा सराव या आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर चला मग आपण आता या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया आणि काही प्रश्नांचा सराव देखील करूया. तर स्क्रीनवरचा पहिला प्रश्न असा आहे, डेंग्यू हा संसर्गजन्य रोग कोणत्या डासांमार्फत पसरतो? आणि याचं उत्तर आहे एडिस इजिप्ती. प्रश्न क्रमांक दोन, डॉट हा उपचार कोणत्या आजारासाठी केला जातो? आणि याचं उत्तर आहे क्षय रोग. प्रश्न क्रमांक तीन, सर्दी हा कोणत्या प्रकारचा रोग आहे? तर संसर्गजन्य रोग हा सर्दी आहे. पुढचा प्रश्न चौथा, रेबीज हा रोग कशामुळे होतो? तर याचं उत्तर आहे कुत्रा, ससा, माकड किंवा मांजर चावल्याने हा रोग होतो. प्रश्न क्रमांक पाच, स्वाईन फ्लूचा पहिला रुग्ण कोणत्या देशात सापडला? आणि याचं उत्तर आहे मेक्सिको. प्रश्न क्रमांक सहा, पेशींच्या अनियंत्रित व अपसामान्य वाढीस टिंबटिंब म्हणतात. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे कर्करोग. पुढचा सातवा प्रश्न आहे, मधुमेह झालेल्या व्यक्तीला कोणते इंजेक्शन दिले जाते? तर मित्रांनो, मधुमेह झालेल्या व्यक्तीला म्हणजेच त्याच्या शरीरातील साखरेचं प्रमाण नियमित ठेवण्यासाठी इन्सुलिनचं औषध त्या ठिकाणी दिलं जातं. प्रश्न क्रमांक आठ, बायपास सर्जरी कोणत्या आजाराच्या निदानासाठी केली जाते? याचं उत्तर आहे हृदयविकार. प्रश्न क्रमांक नऊ, अँजिओप्लास्टी कोणत्या आजाराच्या निदानासाठी केली जाते? याचंही उत्तर आहे हृदयविकार.
प्रश्न क्रमांक दहा, जागतिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? आणि याचं उत्तर आहे सात एप्रिल. प्रश्न क्रमांक अकरा, जागतिक रक्तदान दिन कधी साजरा केला जातो? आणि याचंही उत्तर आहे चौदा जून. प्रश्न क्रमांक बारा, जागतिक हृदय दिन कधी साजरा केला जातो? आणि याचं उत्तर आहे एकोणतीस सप्टेंबर. प्रश्न क्रमांक तेरा, जागतिक मधुमेह दिन कधी साजरा केला जातो? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे चौदा नोव्हेंबर. प्रश्न क्रमांक चौदा, रोगाला कारणीभूत ठरणाऱ्या सूक्ष्मजीवांना टिंबटिंब म्हणतात. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे रोगजंतू. प्रश्न क्रमांक पंधरा, पाणी निर्जंतुकीकरणासाठी कोणती पावडर वापरतात? तर पाणी निर्जंतुकीकरण करायचं असेल तर त्यासाठी ब्लिचिंग पावडर वापरतात. प्रश्न क्रमांक सोळा, त्रिगुणी लस कोणत्या आजारांसाठी बनवली आहे? याचं उत्तर आहे डांग्या खोकला, घटसर्प व धनुर्वात या आजारांसाठी त्रिगुणी ही लस बनवण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक सतरा, संसर्गजन्य रोग कोणामुळे होतात? याचं उत्तर आहे सूक्ष्मजीव. प्रश्न क्रमांक अठरा, रुग्णवाहिकेचा टोल फ्री नंबर कोणता? तर एकशे आठ हा रुग्णवाहिकेचा टोल फ्री नंबर आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, एड्सचा पहिला विषाणू कोणत्या देशात सापडला? तर या महाभयंकर असा जो हा आजार आहे एड्स, कारण याच्यावर अद्यापही कोणत्याही प्रकारचं औषध किंवा वॅक्सिन हे उपलब्ध झालेलं नाही आहे. तर आफ्रिकेतील एका माकडामध्ये हा विषाणू आढळला. प्रश्न क्रमांक वीस, कर्करोगाचे जनक कोण असतात? तर हायड्रोकार्बन्स हे या रोगाचे जनक असतात. प्रश्न क्रमांक एकवीस, प्रदूषित पाण्यामुळे कोणता रोग होत नाही? तर निमोनिया हा जो रोग आहे तो प्रदूषित पाण्यामुळे होत नाही. पुढचा बावीसावा प्रश्न असा आहे की सर्वसाधारणपणे माणसाला किती तास झोप मिळावी म्हणजे तो ताजातवाना राहतो? तर किमान सहा ते आठ तास त्याला झोप असणं आवश्यक आहे. तंबाखूमध्ये कोणता विषारी पदार्थ असतो? तर याचं उत्तर आहे निकोटीन. प्रश्न क्रमांक चोवीस, लसीकरणाद्वारे कोणत्या रोगाचे नियंत्रण करता येत नाही? तर कॅन्सर या रोगाचं निदान करता येत नाही. प्रश्न क्रमांक पंचवीस, रोग होऊ नये म्हणून घेतल्या जाणाऱ्या काळजीला काय म्हणतात? तर प्रतिबंध असं याला म्हटलं जातं.
प्रश्न क्रमांक सव्वीस, कोणते रोग हवेतील जंतूमुळे प्रसारित होत नाहीत? तर आतड्याचे रोग जे आहेत ते हवेतील जंतूमुळे प्रसारित होत नाहीत. प्रश्न क्रमांक सत्तावीस, डब्ल्यू एच ओ म्हणजे हूचे विस्तारित नाव काय? तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजे जागतिक आरोग्य संघटना असं डब्ल्यू एच ओ म्हणजे हूचे विस्तारित नाव आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या पाठामध्ये आपण काही प्रश्नांचा या ठिकाणी सराव केलेला आहे. तर अशाच प्रकारचे आणखी काही प्रश्न आपण इतरही काही संदर्भ साहित्याच्या मदतीने शोधून काढायचे आहेत आणि त्यांचा सराव करायचा आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.